शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या नेतृत्वात संयुक्त जनआक्रोश मोर्चा काढण्याच्या पूर्वतयारीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या संयुक्त विद्यमाने मालेगावाच्या शिवसेना भवन येथे महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. बैठकीत बोलताना पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले की महाराष्ट्रातील महायुती सरकारच्या काळात शेतकरी, कामगार आणि सर्वसामान्य जनता सुखावलेली नाही. दिवसाढवळा खून, दरोडे, महिलांवरील अत्याचाराच्या घटना वाढल्या असून राज्यात कायदा सुव्यवस्थेचे मोठे संकट निर्माण झाले आहे. विशेष म्हणजे नाशिक जिल्ह्याला शांततेसाठी ओळखले जात असतानाच ड्रग माफिया आणि हनी ट्रक सारख्या गुन्हेगारी प्रवृत्तीमुळे जिल्ह्याची बदनामी होत आहे. या पार्श्वभूमीवर जनतेच्या आक्रोशाला आवाज देण्यासाठी 12 सप्टेंबर रोजी नाशिकमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसेच्या नेतृत्वाखाली जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. या मोर्चाद्वारे सत्तेत फक्त राजकारण आणि फोडाफोडीत गुंतलेल्या, जनतेच्या समस्या विसरलेल्या सरकारला जाग आणण्याचा निर्धार करण्यात आला. या बैठकीला शिवसेनेचे संपर्क प्रमुख जयंत दिंडे, मनसे प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट रतनकुमार इचेम, शिवसेना जिल्हा प्रमुख पवन ठाकरे, समन्वयक सुरेश गवळी, संजय जगन्नाथ निकम, मनसे जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, नाशिक शहराध्यक्ष सुदाम कोंबडे, ग्रामीण जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश गोसावी, सहकार सेना जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब निमसे, शिवसेना तालुका प्रमुख जितेंद्र देसले, पदाधिकारी नंदुकाका शिरोळे, युवराज गोलैत, विनोद बापू बोरसे, मनसे शहराध्यक्ष राकेश भामरे, शिवसेनेचे शहर प्रमुख श्याम बच्छाव, मनसेचे जनहित विभाग तालुकाध्यक्ष पुरुषोत्तम जगताप, जनहित विभाग शहराध्यक्ष प्रतीक सरोदे, युवासेना पदाधिकारी मनोज जगताप, विद्यार्थी सेना तालुकाध्यक्ष शुभम खैरनार, विद्यार्थी सेना उपजिल्हाध्यक्ष गणेश महाजन, विद्यार्थी सेना उपजिल्हा अध्यक्ष विशाल सोनवणे, तसेच मुन्ना सूर्यवंशी, राज वाघ, योगेश आहिरे आदींसह दोन्ही पक्षांचे सर्व शाखाप्रमुख, गटप्रमुख, गणप्रमुख, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने हजर राहून 12 सप्टेंबरच्या जनआक्रोश मोर्चाच्या तयारीस बांधिलकी व्यक्त केली.
महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी पुरस्कृत जे महायुतीचं सरकार आहे, त्याच्या राज्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये शेतकरी सुखी नाही, कामगार सुखी नाही, सर्वसामान्य माणूस हा असुरक्षित झालेला आहे. आणि याच्यावर कळसतं काय, दिवसा ढवळ्या खून, दरोडे या गोष्टी तर होत आहेत. परंतु सगळ्यात महत्त्वाची आणि विदारक गोष्ट म्हणजे या महाराष्ट्रामध्ये जे ड्रग्ज माफिया सुरू झालेला आहे तो आणि हनी ट्रॅप याच्याने जे नाशिक जिल्ह्याचं एक धार्मिक क्षेत्र, एक शांततामय क्षेत्र म्हणून जे काय नावलौकिक होतं ते पूर्णपणे बदनाम झालेलं आहे. आणि म्हणून नाशिक जिल्ह्यातील तमाम जनतेच्या वतीने याच्या विरुद्ध जो आक्रोश निर्माण झालेला आहे त्याला पूर्णपणे एकसंघ करून येत्या 12 तारखेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या नेतृत्वाखाली नाशिकमध्ये जन आक्रोश मोर्चा त्या ठिकाणी आयोजित करून या शासनाला, झोपी गेलेल्या शासनाला, किंबहुना कायम सत्ता आणि सत्तेतून विजय आणि फोडाफोडी याच्यात मशगूल असलेल्या शासनाला कुठेतरी जाग यावी म्हणून या जन आक्रोश मोर्चाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून त्या दृष्टीने मालेगाव तालुक्यामध्ये त्या मोर्चाच्या पूर्वतयारीसाठी आजची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या जिल्हा पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी मार्गदर्शनपर बैठक होती.